अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत किंवा अशी काही कामे जाणून घेणार आहोत जी आपल्या घरामध्ये रोजच्या रोज केली तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. विशेषतः महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. पुरुषांनी या गोष्टीला का हातभार लावला तरीही काही चुकीचं ठरणार नाही, कारण आज महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक कामामध्ये पुढे जात आहेत. तर पुरुषांनी तसा प्रयत्न केला तरीही काही चुकीचं ठरणार नाही. तरीही आपल्या समाजात महिला पुढाकार घेत आहेत म्हणून खास महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते म्हणजे याचा अर्थ काय, तर आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो म्हणजे घरात लक्ष्मी आहे असा याचा अर्थ काढू नका. घरात लक्ष्मी आहे याचा अर्थ घरामध्ये समाधान वाटतं. जो काही पैसा येत आहे ते पैसा आपल्याला पुरत आहे. आपण खाऊन पिऊन सुखी समाधान आहोत. आपल्याला एक प्रकारचं समाधान आपल्याला मिळत आहे. असं जर तुमच्या घरातलं वातावरण असेल ना, तर तुमच्या घरात लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. तुमच्याकडे भरपूर पैसा येत आहे तरीही तुमच्या घरातल्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही, आनंदात नसतील, त्यांना समाधानच वाटत नाही किंवा पैसा आला की कुणाचा आजारपण येत आहे, आलेला पैसा खर्च होत आहे, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा येत आहे पण लक्ष्मी वास करत नाही. याचा अर्थ असं की घरामध्ये नकारात्मकता आहे. नकारात्मकता घालवण्यासाठी काही नियम, काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला दोन्ही हात चोळायचे आहे. दोन्ही हातांकडे बघून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुमच्यापैकी बरेच जण हे मंत्र म्हणत असतील, जे म्हणत नाही त्यांच्यासाठी मी सांगते हा मंत्र. हा मंत्र काही असा आहे: कराग्रे वसते लक्ष्मी, करमूल्ये तू सरस्वती, करमध्ये तू गोविंद, कराते दर्शनम. हे मंत्राचं तुम्हाला दररोज पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळेस म्हणायचं आहे. उठल्याच्या नंतर तुम्ही हात चोळायचे आहे आणि दोन्ही हातांकडे बघायचं आहे आणि नंतर हे एकच वेळेस म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला धरतीला असं नमस्कार करून तुम्हाला उठायचं आहे. यानंतर तुमच्या घरातल्या तुम्हाला खिडक्या काढायच्या आहेत, पडदे बाजूला करायचं आहे, कारण सूर्यप्रकाश घरात येईल असं तुम्हाला करायचं आहे, वातावरण प्रसन्न राहण्यासाठी. यानंतर सर्वात पहिले तुम्हाला आंघोळ करून स्वयंपाक करायचा आहे. तुम्हाला आंघोळीच्या पहिले स्वयंपाक करायचा नाही. आता मला माहीत आहे सकाळी ऑफिसला जायची गडबड असते, मुलांची टिफिनची गडबड असते, प्रत्येकांना नाश्ता वगैरे, चहा पाणी हे सगळं करावं लागते. तरीही सुद्धा यासाठी तुम्हाला थोडंसं मग लवकर उठायचं आहे. तुमचा टाईम थोडासा लवकर उठायचा तुम्हाला ठेवायचा आहे, कारण या गोष्टी तुम्हाला करण्यासाठी. पण तुम्हाला बिना म्हणजे आंघोळ न करता तुम्हाला स्वयंपाक करायचा नाही, तुम्हाला आंघोळ करूनच स्वयंपाक करायचा आहे. आंघोळ करून किचन रूममध्ये आल्याच्या नंतर गॅस वगैरे तुम्हाला पुसून घेतल्याच्या नंतर अन्नपूर्णा देवीचे नमस्कार अन्नपूर्णा देवीला करायचा आहे आणि लगेच मग तुम्हाला टिफिन, नाश्ता, जे तुमची दररोजची काही काम आहे त्या कामाला तुम्हाला लागायचं आहे. पण तुम्हाला आंघोळ करूनच स्वयंपाक करायचा आहे.
तुम्हाला बिना आंघोळीचा स्वयंपाक करणं हे अत्यंत चुकीचं आहे. यानंतर तुम्हाला मेन दरवाजा उघडायचा आहे आणि थोडंसं मेन उंबरठ्यावर तुम्हाला पाणी शिंपडून टाकायचं आहे, जेणेकरून जी आपण दरवाजा रात्री बंद करून झोपत असतो ती जी नकारात्मकता आहे ती आपल्या घराच्या बाहेर थांबत असते. त्यासाठी तिला आल्या पावली वापस निघून जाण्यासाठी तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि तुम्हाला थोडंसं हळदीचं पाणी टाकून तुम्हाला उंबरठा पुसायचा आहे. याला काही अगदी काहीच वेळ लागत नाही. मला माहीत आहे वर्किंग वुमन आहे तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टी ज्या छोट्या आहेत अगदी यासाठी तुम्हाला काहीच नाही वेळ लागत, ह्या गोष्टी तुम्हाला आवश्यकच करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता दररोज तुम्हाला हळदीचं लेपन करणं शक्य नाही तर तुम्हाला दररोज हळदीच्या तुम्हाला 2 रेषा वडायच्या आहेत तुमच्या उंबरठ्याला, इकडून 2 तिकडून 2, तशा तुम्हाला 4 रेषा तुम्हाला हळदीच्या तुम्हाला ओढायच्या आहेत तुमच्या मेन उंबरठ्याला. अगदी ह्या गोष्टीला सुद्धा काही वेळ लागत नाही. आणि तुम्हाला गुरुवारी किंवा शुक्रवारी मेन उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचंच आहे. हे तुम्ही आठवड्यातून एक दिवस करू शकता हळदीचं लेपन. तुम्हाला अशा प्रकारे ह्या काही गोष्टी आहेत ज्या करायच्या आहेत. आता हे तुम्ही गोष्टी दररोजच्या दररोज जर करत असाल तर तुमच्या घरातलं बघा वातावरण किती प्रसन्न तुम्हाला दिसायला लागेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे सर्व करून झाल्याच्या नंतर तुम्हाला लगेच देवघरामध्ये येऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्हाला सकाळी लवकर जर देवपूजा करणं शक्य नाही होत असेल, तुम्हाला 1 तास अर्धा तास बाकी आहे तुमच्या देवपूजा करायला, कारण मुलं शाळेत गेल्याच्या नंतर काही जण निवांतपणे देवपूजा करतात. पण मला माहीत आहे ही गोष्ट, तुम्ही काय करायचं, तुम्हाला 1 तासाच्या नंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे ना, तर तुम्ही नंतर करा. फक्त तुम्ही काय करा, देवघरामध्ये तुम्हाला दिवा फक्त प्रज्वलित करून ठेवायचा आहे. बघा तुम्हाला किती प्रसन्नता वाटेल. मग तुम्ही पूजा 1 तासानं करा, 1.5 तासानं करा, तुमच्या मनावरती करा, पण दिवा पहिले प्रज्वलित करून ठेवा. सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, भक्तिगीते सकाळी लावायची आहेत घरामध्ये. बघा तुम्हाला वातावरण किती तुम्हाला आनंदी दिसते. आणि तुम्हाला रात्री झोपता वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, खरकटं भांडे घरामध्ये ठेवायचे नाही. आता तुमच्याकडे कामवाली बाई असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, खरकटं एका पातेल्यामध्ये तुम्हाला गोळा करून ठेवायचं आहे आणि जी पारशी भांडे आहेत, जी खरकटी भांडे आहेत ते एका टोपल्यामध्ये तुम्हाला भरून ठेवायचे आहे. तसं अस्तव्यस्त तुम्हाला ठेवायची नाही. आणि तुटक्या वस्तू, ह्या जुन्या फाटक्या वस्तू, हे फाटके कपडे हे तुम्हाला घरामध्ये ठेवायचे नाही, ते लगेचच बाहेर फेकून द्यायचे किंवा भंगारवर तुम्हाला वस्तू ह्या टाकून द्यायच्या आहे जे तुम्हाला वापरत नाहीत ते. आणि तुम्हाला काय करायचं आहे, दररोज 2 कापूर आणि 2 लवंगा तुम्हाला घरामध्ये दररोज संध्याकाळच्या टाईमला तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. जी घरातली जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जाण्यासाठी तुम्हाला 2 लवंगा आणि 2 कापराचं तुम्हाला दररोज घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यायला सुरुवात करा. बघा तुमच्या घरामध्ये किती प्रसन्नता वाटेल, किती तुमच्या घरातलं वातावरण बदलायला लागेल. आणि तुम्हाला सायंकाळच्या टाईमला म्हणजे 6 ते 7:30 या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे, दररोज करायचं, किंवा व्यंकटेश स्तोत्र किंवा श्रीसूक्त या दोन्हीपैकी एक तुम्हाला कोणतंही पठण करायचं आहे. आता बघा हळूहळू ह्या ज्या तुम्ही नियम पाळले तर हळूहळू तुमच्या घरातलं वातावरण बदलायला लागेल. आणि तुमच्या बाथरूममध्ये छोटीशी काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला मीठ भरून ठेवायचं आहे. टॉयलेट बाथरूममध्ये दर अमावस्या पौर्णिमाला ते मीठ तुम्हाला बदलायचं आहे. ते पाण्यामध्ये टाकून द्यायचं पहिलं मीठ आणि लगेच दुसरं मीठ ठेवायचं आहे तुम्हाला भरून. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही करा, तुमच्या घरातलं वातावरण किती बदलायला लागेल. या छोट्या छोट्या गोष्टी काही वेळ लागेल पण तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आता आज केलं तर उद्या होणार नाही फरक, काही दिवसाला तुम्हाला फरक जाणवायला लागेल. फक्त तुम्ही ह्या गोष्टीमध्ये चेंज करा. बघा, श्री स्वामी समर्थ.